बघू शकता माझ्या आईचे केस किती छान लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की आहेत आणि या केसांचं सिक्रेट आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही. घरातीलच काही महत्त्वाच्या गोष्टींचा आपण उपयोग करणार आहोत. हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही करून बघा. केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील आणि खूप छान हेल्दी निरोगी केस होतील. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत डिटेलमध्ये फॉलो करा, जेणेकरून शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. आज आपण केस धुण्यासाठी एक लिक्विड आणि एक असं तेल तयार करणार आहोत ज्यामुळे तुमचे केस अगदी दहा पटीने वाढायला लागतील आणि सर्व समस्या दूर होतील. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. इथे आपल्याला लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाणे हे अगदी सहज सर्वांच्या घरी असतात, किराणा मालाच्या दुकानात स्वस्तात मिळतात आणि आयुर्वेदामध्ये देखील मेथीदाण्याचे केसांसाठी भरपूर फायदे सांगितलेले आहेत. केसांसाठी मेथीदाणे अमृता समान आहे, त्यामुळे नक्की वापरा. दोन चमचे मेथीदाणे मी घेतलेले आहेत. इथे आपल्याला वापरायचा आहे आवळा. आवळा देखील सहज तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल किंवा आपल्या घरी देखील फ्रेश आवळा असतो, तो देखील आपण वापरू शकता. मी वाळलेला आवळा वापरलेला आहे. त्यानंतर आता बघा इथे आपल्याला वापरायचा आहे जवस. जवस हे अगदी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तर आता बघू शकता जवस मी इथे घेतलेला आहे साधारण दोन चमचे, मीडियम साईजच्या चमच्याने मी हे सगळं प्रमाण घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे फ्रेश कढीपत्ता. तुम्ही कढीपत्ता वाळलेला देखील वापरू शकता, पण फ्रेश आपल्या घरी असतो त्यामुळे मी फ्रेशच वापरत आहे. आणि आता बघा या चार गोष्टी ज्या आहेत त्या अगदी सहज आपल्याकडे असतात आणि त्याचसोबत आपल्याला इथे लागणार आहेत लवंग. लवंग देखील आपल्या केसांवरती अगदी जादूसारखं काम करते आणि या चारही गोष्टी आपल्या केसांसाठी ज्या वेगवेगळ्या समस्या असतात, जसं की केस गळती, केसांची वाढ थांबते, केस रुक्ष होतात, डॅन्ड्रफ होतो किंवा इतर काही समस्या, त्यांवरती रामबाण उपाय म्हणून या चारही गोष्टी आपल्याला कामी येतात. त्यामुळे या सर्व गोष्टी वापरायच्या, अजिबात स्किप करायचं नाही. त्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण टाकलेले आहेत लवंग, त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता आणि त्यानंतर आवळा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता सर्व गोष्टी आपण यामध्ये टाकलेल्या आहेत. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपले जे जवस आहेत ते आपल्या केसांसाठी किंवा आपण जरी खाल्ले तरी आपल्याला खूप शरीरासाठी ते फायदेशीर असतात आणि याला केसांवरती लावल्यामुळे आपले केस स्मूथ अँड सिल्की होतात आणि त्याचसोबत केस पांढरे होत असतील तर कढीपत्ता त्यावरती खूप गुणकारी असतो, त्यामुळे आपण कढीपत्ता देखील इथे वापरलेला आहे. आणि डॅन्ड्रफसाठी तुम्हाला इथे आवळा खूप जास्त कामी येईल. असे वेगवेगळे याचे भरपूर फायदे आहेत आणि याला एकत्र वापरल्यामुळे तर अजूनच आपल्या केसांसाठी खूप जास्त हे फायदेशीर ठरतात. त्यानंतर याला आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. हे लिक्विड आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. या सर्व गोष्टींचा अर्क या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. तर पाण्याचा कलर असा बदलला की त्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. अगदी तुम्ही म्हणू शकता एक ग्लास जर आपण पाणी घेतलेलं आहे तर चार पाच चमचे पाणी आटेपर्यंत आपण याला गरम करून घ्यायचं आहे. आणि हे तुम्हाला काही रोज रोज बनवायची गरज नाही, एकदाच तुम्ही भरपूर बनवून बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता.
आणि याला बनवण्यासाठी असा काही जास्त वेळही लागत नाही, अगदी दोन तीन मिनिटाचं आपलं हे काम आहे. आता बघू शकता याला मी आता गॅस बंद केलेला आहे. तर आपण हे मिश्रण गाळून घेऊयात. आता हे जे मिश्रण आहे, हे लिक्विड आहे, हे तर आपण वापरणारच आहोत, पण यामध्ये राहिलेला जो भाग आहे तो देखील तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून पेस्ट बनवून केसांवरती लेप म्हणून लावू शकता केस धुण्याच्या एक ते दोन तासा अगोदर. आता हे आपलं लिक्विड अगदी तयार आहे, पण याला कधी कुठे कसं वापरायचं हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. केसांसाठी हे अमृतासारखं ठरू शकतं जर तुम्ही याला योग्य पद्धतीने वापरलं तर. याला वापरण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत बघा, एका याला मी बॉटलमध्ये काढलेला आहे. एखादी स्प्रे बॉटल किंवा अशी कोणती बॉटल घ्या किंवा सरळ हातावरती घेऊन देखील तुम्ही याला लावू शकता. आता याला कधी कुठे कसं लावायचं किंवा हे राहिलेलं वाटीतलं लिक्विड कसं वापरायचं ते दोन्ही पद्धती आपण बघणार आहोत. पहिली पद्धत अशी की हे लिक्विड जे आहे ते आपल्याला as a serum, as a lotion, spray किंवा अशा प्रकारे टोनर म्हणून तुम्ही केसांसाठी वापरू शकता. हे लावल्यानंतर अजिबात तुम्हाला केस धुवायची गरज नाही, पहिल्यासारखे अगदी मोकळे केस होतात, तेल लावल्यासारखं ओलं होत नाही. अगदी थोडंसं घ्यायचं हातावरती आणि अशा प्रकारे तुम्ही अगदी केसांच्या मुळाशी केसांवरती लावायचं. केस जरी धुवायचे असतील तरी अर्धा एक तास अगोदर लावा आणि त्यानंतर केस धुवा. आठवड्यातून तीन ते चार वेळा आपल्याला या स्प्रेचा उपयोग करायचा आहे. तुम्ही पाहिलंच माझ्या आईचे केस किती छान हेल्दी निरोगी आहेत. मला लांब सडक केस आवडत नाहीत म्हणून मी कट केलेले आहेत, पण मला केसांसंबंधित कोणतीच समस्या नाही. खूप छान रिझल्ट मिळतो, नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर बघा आता वाटीमध्ये काढलेलं लिक्विड जे आहे ते आपण त्यामध्ये टाकलेलं आहे शॅम्पू. तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही एक पद्धत वापरून हे सोल्युशन वापरू शकता, हे लिक्विड वापरू शकता ॲज अ केसांवरती लोशन म्हणून किंवा शॅम्पू करताना अशा प्रकारे शॅम्पू मिक्स करा आणि त्यानंतर या पाण्याने शॅम्पू करा. तुमचे केस खूप छान हेल्दी होतील. दोन्ही पद्धतीने तुम्ही या लिक्विडचा वापर करा किंवा दोन्हीपैकी एक वापरा, पण तुम्हाला रिझल्ट खूप छान मिळेल. फक्त इथे आपल्याला कमी केमिकल असलेला शॅम्पू वापरायचा आहे. बेस्ट रिझल्टसाठी आठवड्यातून दोन ते तीन वेळा या सोल्युशनचा आपल्याला वापर करायचा आहे. यानंतर बघा आपण असं एक जादुई तेल तयार करणार आहोत ज्यामुळे आपले जे केसांसंबंधी ज्या समस्या आहेत त्या अगदी छूमंतर होतील. आणि आपला जो पहिला उपाय आहे त्यासोबत आप तुम्ही जर हे तेल लावलं तर नक्कीच तुम्हाला अजूनच छान लवकर रिझल्ट मिळेल. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे बारीक कट केलेला कांदा, एक मीडियम साईजचा कांदा मी घेतलेला आहे. एक चमचा आपल्याला मेथीदाणे वापरायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे फ्रेश कढीपत्ता. कढीपत्त्याला मी स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेला आहे. स्वच्छतेची नक्की काळजी घ्यायची घरगुती उपायामध्ये. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे एक भांडं आणि त्यामध्ये आपण टाकलेलं आहे ऑइल. तर इथे मी कोकोनट ऑइल, खोबरेल तेल वापरत आहे. एक बेस ऑइल आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही तेल तुमच्या आवडीचे इथे वापरू शकता, पण कोकोनट ऑइल बेस्ट असतं आणि सर्वांच्या घरी उपलब्ध असतं, त्यामुळे मी कोकोनट ऑइल वापरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता हे भांडं ठेवायचं आहे ही कढई गरम करण्यासाठी आणि यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा.
कांदा बघा सुरुवातीला टाकायचा आहे, शेवटी टाकायचा नाही, त्यामुळे पूर्ण तेल जे आहे ते व्यवस्थित बनणार नाही, कारण की जे कांदा आहे त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे याच्या कुकिंग प्रोसेसमध्ये वेळ लागतो. तर सुरुवातीला कांदा टाकायचा, असा छान गरम करून घ्यायचा. अगदी याला व्यवस्थित गरम केल्यानंतर आपल्याला इथे टाकायचे आहेत मेथीदाणे. त्यानंतर याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मेथीदाणे देखील थोडेसे गरम होऊ द्यायचे, असं नाही की लगेचच दुसरी गोष्ट टाकायची. त्यानंतर आपण टाकणार आहोत कढीपत्ता. आता आपल्याला या सर्व गोष्टी गोल्डन डार्क ब्राऊन होईपर्यंत गरम करून घ्यायच्या आहेत, कारण की तुम्ही जर याला भरपूर बनवून ठेवत असाल, अगदी तुम्ही सहा महिन्याचं तेल एकदाच बनवून ठेवू शकता, तुम्हाला पाहिजे तेव्हा वापरता येईल. पण यामधील जो पाण्याचा भाग आहे, जी मॉइश्चर आहे ते पूर्णपणे काढायला हवं, तरच आपलं तेल भरपूर दिवसासाठी टिकून राहतं, खराब होत नाही. आता मी थोडंसं अजून यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. आता बघा हे थोडंसं असं आपल्याला अगदी काळंकुट्ट करायचं नाही किंवा करपवायचं नाही, फक्त अगदी आपण याला गोल्डन ब्राऊन करणार आहोत, कारण की तोपर्यंत यामधील जो पाण्याचा भाग आहे, ओलसरपणा आहे, तो पूर्णपणे संपून जातो आणि आपलं हे तेल भरपूर दिवसासाठी अगदी टिकून ठेवण्यासाठी योग्य टेम्परेचरवर गरम होतं. तर बघा आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला लगेचच याला गरम असतानाच गाळून घ्यायचं आहे. थंड होईपर्यंत तुम्ही जर यामध्येच हा कांदा ठेवला तर पूर्ण जे तेल आहे ते शोषून घेतो हा कांदा, त्यामुळे आपल्याला याला गरम असतानाच गाळायचं आहे. बाकी लक्षात ठेवा, केसांवरती कधीच गरम पाणी किंवा गरम तेल वापरायचं नाही, त्यामुळे आपले जे केसांचे रूट्स असतात ते डॅमेज होतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही याला नॉर्मल टेम्परेचरवर आणा किंवा कोमट तेल वापरा, पण गरम नाही. आता केसांच्या मुळाशी आणि केसांवरती आपल्याला हे तेल लावायचं आहे. आठवड्यातून तीन ते चार वेळा या तेलाचा वापर करा. केस धुण्याच्या दोन तीन तासा अगोदर लावू शकता किंवा रात्री लावून सकाळी जरी केस धुतले तरी चालतील. नक्की ट्राय करा, दोन्ही उपाय तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळवून देतील. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.